नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती 2023 संदर्भामध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत, तर त्या संदर्भात आपण प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर आजच्या व्हिडिओमध्ये भाग 8 पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे तर TCS पॅटर्ननुसार काय होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, तर ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ताडोबा. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान हे ताडोबा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्थायू अवस्था. तर ध्वनीचा वेग हा सर्वाधिक स्थायू अवस्थेमध्ये काय असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खाली दिलेल्यांपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कर्नाटक. तर कर्नाटक या राज्यातून काय कर्कवृत्त जात नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कार्बन या मूलद्रव्याचा अणुक्रमांक किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 6. तर कार्बन या मूलद्रव्याचा अणुक्रमांक 6 आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, घटना समितीची स्वीकृत निशाणी खालीलपैकी कोणती होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हत्ती. तर घटना समितीची स्वीकृत निशाणी हत्ती ही होती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील पहिला साखर कारखाना 1903 मध्ये कोणत्या राज्यात सुरू झाला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बिहार. तर भारतातील पहिला साखर कारखाना 1903 मध्ये बिहार या राज्यात काय सुरू झालेला होता.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, जागतिक शिक्षक दिन केव्हा असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 5 ऑक्टोबर. तर 5 ऑक्टोबरला आपण जागतिक शिक्षक दिन म्हणून काय साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, नर्मदा नदीचे उगमस्थान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. तर नर्मदा नदीचे उगमस्थान हे मध्य प्रदेश या राज्यात आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, खालीलपैकी कोणी देवीची लसचा काय शोध लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एडवर्ड जन्नर. तर एडवर्ड जन्नर यांनी देवीची लस याचा काय शोध लावलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, लोकसभा व राज्यसभांचे आयुक्त अधिवेशन बोलवल्यास त्यांचे अध्यक्षपद कोण भूषवतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राष्ट्रपती. तर लोकसभा व राज्यसभांचे संयुक्त अधिवेशन बोलवल्यास त्यांचे अध्यक्षपद हे राष्ट्रपती भूषवतात. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, कोणत्या वर्षी संगणकाची निर्मिती झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1946. तर 1946 मध्ये संगणकाची निर्मिती झालेली होती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, मुद्रा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज दिले जाऊ शकते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 10 लाख. तर मुद्रा या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त 10 लाख रुपये काय कर्ज दिले जाऊ शकते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, अकोला जिल्ह्यात कोणती कृषी संशोधन केंद्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कापूस. तर अकोला या जिल्ह्यात कापूस या कृषी संशोधन केंद्राचे काय केंद्र आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, राज्यातील सर्व विद्यापीठांचा कुलपती हा जबाबदारी खालीलपैकी कोण निभावतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राज्यपाल. तर राज्यातील सर्व विद्यापीठांचा कुलपती ही जबाबदारी राज्यपाल निभावतो.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर एखादे विधेयक राष्ट्रपतींनी मंजुरी देण्यास टाळले असेल तर अशा वेळी राष्ट्रपती आपलं कोणता अधिकार वापरत असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नकाराधिकार. तर एखादे विधेयक राष्ट्रपतींनी मंजुरी देण्यास टाळले असेल तर अशा वेळी राष्ट्रपती आपले नकाराधिकार काय हे अधिकार वापरले जात असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.